His bail application was rejected.
Rejected.
हे काय?
H G Rohkale.
H G Rohkale, Inspector crime, said the four girls who were rescued from the wellness clinic have been sent to a government women's hostel.
Inspector.
हे Times of India म्हणते.
Prostitution करणाऱ्या पोरींना तिकडे पाठवून दिलेलं आहे असं त्यांचं, म्हणजे त्यात प्रॉस्टिट्यूशन हा विषय नाही लिहिलेला.
त्यांनी हॉस्टेलमध्ये पाठवलं.
प्रॉस्टिट्यूशन आहे.
हा.
हो, प्रॉस्टिट्यूशन आहे.
नाही, मग मराठीत बोला ना, ते काय?
हो.
वेश्या व्यवसाय.
चार मुली भेटल्या.
हा.
चार मायनर, त्या पण मायनर होत्या.
लहान वयाच्या.
लहान वयाच्या मुली होत्या. ह्यांनी म्हणजे
हा, पुढे बघा. We will check the records of the girls to find out if they have been rescued earlier from such centers. It will make it clear if these girls move from one parlor to spa, one parlor or spa to another after such centers are raided, Rohkale said. The police had received information that flesh trade was underway at the wellness clinic. On Tuesday, they raided the place. The process of registering the first information report continued beyond midnight, after which the doctor was arrested.
Exactly.
Rohkale said the clinic was started in Tilakwadi around 5 months ago.
म्हणजे कॉलेज रोड सारख्याच एरियामध्ये ते कॉलेज रोडला.
टिळकवाडी टिळकवाडी म्हणजे आपल्या याला Rajiv Gandhi भवनच्या बाजूला.
MG road. अच्छा, तिकडे हा.
एक्झॅक्टली. तर ते तिकडे वेश्या व्यवसाय करायचे.
हे काय?
आता तुम्हाला या बोर्डवर पण दिसत असेल, skin diseases, hair transplant, laser, anti aging, weight loss आणि खाली कोपऱ्यात लिहिलेलं आहे ट्रेनिंग अकॅडमी.
ट्रेनिंग अकॅडमी, हा.
हे स्वतःच एलिजिबल नाही आहे.
आणि ते दुसऱ्यांना ट्रेनिंग देऊन राहिले.
दुसऱ्यांना ट्रेनिंग देत आहे इलिगली. तर त्याची फेसबुकवरची त्यांची ही पण आहे.
हा, आजूबाजूला पण कॅमेरा मारा रे सगळीकडं, सगळीकडे कॅमेरा मारा आजूबाजूला करा. हा, इकडे आता सगळीकडे पटापट घ्या, काय काय तुम्हाला शूटिंग नाही करायला लावलं. हा, बोला.
त्यांच्या बाकीच्या क्लिनिकचे फोटोज जे जिओ टॅग लोकेशन केलेले.
म्हणजे हे इथं आहे, ह्याचा फोटो आहे.
हो, हा हे वाला.
आता हे पुढं कुठे आहे?
पुढे पुढच्या पेजवर.
इतके ते ब्रँचेस काढून लोकांना लुटायचा धंदा चालूच आहे त्यांचा, ते थांबतच नाही.
हे सिडकोचं इकडचं.
हे सिडकोच आहे.
हो.
इथं नाव वेगळं आहे, श्रीराम स्किन व hair
clinic, doctor Sujata Pinge Gosal.
Doctor Sujata Pinge Gosal.
हो, ॲडव्हान्स डिप्लोमा USA.
दुसरं हे तिसरं क्लिनिक.
हे तिसरं नाशिक रोडचं.
हा, नमस्कार. हा.
तिसरं कोणतं आहे?
हे नाशिक रोडचं क्लिनिक त्यांचं, स्किनरेला सौंदर्यशास्त्र व केशविकार क्लिनिक, डॉक्टर सुजाता पिंगे घोषाल, डॉक्टर जयदीप घोषाल.
हा, स्किन रेल. अरे इकडे द्या ना. हा, हे बघ, हे तिसरं. म्हणजे सगळीकडे दुकानं टाकून आहे ना, कलेक्शन जोरात चालू आहे.
आता अजून एक गोष्ट म्हणजे यांनी स्वतःचं मेडिकल पण सुरू केलंय, जे इकडेच आहे.
अच्छा, हे मेडिकल का नाही?
हो, स्किनेरेला मेडिकल्स.
हे बघा मेडिकल, स्किन एरेडा मेडिकल, स्किन एरेडा त्या बाजूला आहे का ते?
बापरे, परमिशन नसताना.
हो,
मग त्यालाही परवानगी आहे का नाही? त्यांना तर
डिग्रीज नाही त्यांच्याकडे.
त्यांना फार्मासिस्ट मिळालाच नसेल. तुमचे ते फूड अँड ड्रग्ज वाल्यांनो, यांच्यावर रेड घाला. हप्ते खाऊ नका भडव्यांनो. तुम्ही सगळेजण हप्ते खाता आणि असले लोक माजतात आणि लोकांच्या जीवाशी खेळ करतात हे लोक.
तर महानगरपालिकेला मी कंप्लेंट दिली होती की यांचं नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी असे इलिगली ते क्लिनिक चालवत आहे आणि RTIमधून महानगरपालिकेकडूनच मला उत्तर प्राप्त झालं होतं की बायोमेडिकल वेस्ट हा जो टॅक्स आहे,
राजाभाऊ म्हणतात लोकेशन सांगायचं, लोकेशन सांगायचं.
विसे मला
हा, लोकेशन दाखवा ना. विसे मळा, कॅनडा कॉर्नर.
विषय मळा, Canada corner, Patil plaza road,
Canada कॉर्नरच्या इकडून सरळ या म्हणा.
हा, पाटील प्लाझा. हे बघा इथं सोनी डिझायनरच्या वरती
आणि हे सोनी डिझाईन स्टुडिओ
सोनी डिझायनरच्या वरती, विषय
वरती. हा,
त्या चौकात.
मळा.
महानगरपालिकेकडून माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मला उत्तर प्राप्त झालं होतं की हे बायोमेडिकल वेस्टसाठी फक्त हे इकडचंच क्लिनिक रजिस्टर्ड आहे, म्हणजे टॅक्स हे फक्त ह्याच क्लिनिकसाठी देत होते.
बर,
पण असं यांचं बऱ्याच ठिकाणी नाशिकमध्ये, सिन्नरमध्ये पण यांचं ऑपरेट करायला जायचंय, तर या बाकीच्या क्लिनिकचा बायोमेडिकल वेस्ट हा टॅक्सच देत नव्हते, ते इलिगली चालवत होते विना परमिशन.
आणि बाकी सगळीकडे. अच्छा, असं RTI मधनं निष्पन्न झालं.
हे RTIमधून निष्पन्न झालं. तसे मी कंप्लेंट दिली होती, पण Unfortunately
ते RTI.
हा, अनफॉर्च्युनेटली.
ॲक्शन काही झाली नाही.
हा, डॉक्टर तानाजी चव्हाण सर, तुम्हाला ऍड्रेस केलेलं आहे पत्र. पुढे हे काय?
परत ॲडिशनल गोष्ट ही की हा संबंधित डॉक्टर जयदीप घोषाल जो आहे तो बॉश कंपनीमध्ये मेडिकल हेल्थ ऑफिसर म्हणून कामाला होता. तर त्याला त्या कंपनीने पण काढून टाकलं होतं, कारण तिकडे त्यांनी माल प्रॅक्टिस वगैरे केलेली होती.
अच्छा, नेक्स्ट.
हो, आता यांचे ॲडव्हर्टाइजमेंट पहा तुम्ही. जसं गुगल पेजवर त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट केलेली, dermatologist, cosmetologist, Skinerella aesthetic skin and hair clinic, doctor
हे सगळं लोकांना वेड्यात काढायचे काम आहे. आता ऑनलाईन जर असा रिपोर्ट आला ना तर लोक वेड्यासारखे इथं पोहोचतात. नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार 5 जिल्ह्यातनं लोक यांच्याकडे येण्याची शक्यता आहे. मी अत्यंत जबाबदारीनं Jitendra Bhave's लाईव्ह मधून आणि nirbhay maharashtra partyच्या माध्यमातून लोकांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की हे स्किनेरेला या डॉक्टर कोण आहेत त्या?
Jaydeep Ghoshal, Sujata Ghoshal.
Sujata Pinge Ghoshal आणि डॉक्टर जयदीप घोषाल हे बोगस डॉक्टर आहेत, हे क्वॅक डॉक्टर आहेत, हे डुप्लिकेट डॉक्टर आहेत. या पोराला यांनी जरा जर जर करून ठेवलेले. हा नशिबाने जगलेला वाचलेला पोरगा आहे आणि प्रचंड या व्यवस्थेला सोबत घेऊन लढलाय. हे काय?
परत एक मॅप लोकेशन आणि डर्मॅटॉलॉजिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणून ॲडव्हर्टाइजमेंट.
ओके,
परत अजून दाखवतो.
आता यांचे चेहरे आहेत वाटतं.
हे कोण आहेत?
हे ते दोघं डॉक्टर.
हा कोण आहे?
दाखवा कोण आहे.
जयदीप घोषाल.
अच्छा, हे जयदीप.
हा डॉक्टर जयदीप जयदीप घोषाल. हे कोण आहे?
सुजाता घोषाल.
ठीक आहे, एक, दोन, तीन.
सुजाता घोष.
हो.
हा, डॉक्टर जयदीप घोषाल, डॉक्टर सुजाता घोषाल. वा. आणि हे सगळं, हा,
आणि इकडे तुम्ही पाहू शकताय, aesthetic dermatologist, dermatologist,
सगळं खोटं दाखवत आहे जगाला.
dermatologist and cosmetologist.
हे कुठे ठेवलंय त्यांनी? त्यांची वेबसाईट आहे.
परत हे पहा, हे त्यांच्या डोअरवर लावलेलं होतं त्यांनी, Doctor Sujata Pinge Ghoshal, cosmetic dermatologist.
हा, पुढे.
हे व्हिडिओचे स्क्रीनशॉट.
आणि यांच्या विरोधात एवढं सगळ्या ऍक्शन्स घेऊन सुद्धा, यांच्या विरोधात एवढे सगळे ऍक्शन्स घेऊन सुद्धा ते बिंदास परत उजळ माथ्यानं त्यांचा धंदा करतायत. तर महानगरपालिका करते काय? सिव्हिल हॉस्पिटलचे सिव्हिल सर्जन करतात काय? पोलीस आयुक्त करतात काय? कलेक्टर करतात काय? आरोग्य विभागाचा आरोग्य उपसंचालक तिथे शालीमारला बसलाय, तो करतो काय? म्हणजे हे बिंदास यांचे दुकानं थाटून बसलेले आहेत, लोकांना लुटतायत, लोकांना कापतायत, लोकांना चिरतायत. आणि नाशिकमध्ये चालू आहे. शिकलेल्या लोकांच्या बाबतीत हे घडतंय. पोरग काय शिकतंय विचारा. काय शिकलाय तू सांग.
माझं बीटेक झालेलं आहे मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमधून आणि मला
बीटेक झालाय मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग मधून.
IIT बॉम्बेने अवॉर्ड्स पण दिलेले आहे.
IIT बॉम्बेने अवॉर्ड दिलेल्या पोराचे हे हाल केलेले आहेत या डॉक्टर सुजाता पिंगे घोषाल आणि डॉक्टर जयदीप घोषाल यांनी. आणि यांनी सगळ्या सिस्टीमला वेड्यात काढलेलं आहे. हा सेंट्रल जेलला जाऊन आलेला आहे, वाटेल तसे धंदे केलेले यांनी, तरी हा घाबरत नाही.
वेश्या व्यवसाय.
म्हणजे आपल्या सिस्टीम बद्दल या लोकांना किती हिंमत आहे, किती धाकदपटशा असायला पाहिजे, पण तो नाहीये. हा, पुढे.
हे धमकी वगैरेचे मेसेज मी मोठी प्रिंट आउट दाखवेल, ह्याच्यात दिसणार नाही ते नीट.
हा, ते जाऊ दे आता, फास्ट कर, आता फास्ट कर.
हो.
याला खूप धमक्या दिल्या गेल्या, त्याचे सगळे हे आहेत.
हे न्यूज चॅनलचे स्क्रीनशॉट, हे स्कॅन करून तुम्ही न्यूज पाहू शकताय.
हा, अच्छा.
लाईट येते, तुम्ही पण इकडून थोडा इकडे.
अरे मला ते घ्यायचंय रे बाळा.
ते ते घ्यायचं.
मधून मधून आहे ना तो बोर्ड दाखवायचा. हा, हे काय आहे?
झी 24 तासने आपली न्यूज कव्हर केली होती, तर स्कॅन करून तुम्हाला ही न्यूज पाहू शकताय तुम्ही.
हे झी 24 तासनी केलेला रिपोर्ट, तुमचंही नाक विद्रूप होईल.
स्किन स्पेशालिस्टकडे जात आहे, सावधान.
पुढचं सावधान. दुसरं,
पुढचं आपलं पण आहे सर.
हा, हे कोण आहे?
हे झी 24 तासची न्यूज.
झी 24 तास
त्याच्यानंतर सकाळची न्यूज, पात्रता नसताना उपचार, रुग्णाला दुखापत, दाम्पत्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल.
नसताना उपचार, दाम्पत्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल.
आणि मी माझं मतही मांडलं होतं, डॉक्टरांकडे रुग्ण विश्वास ठेवून जाता, परंतु काही बोगस डॉक्टर चुकीचे उपचार केल्याने रुग्णांना त्याचा त्रास सहन करावा लागतो.
डॉक्टर.
ह्या प्रकरणातून लोकांची जनजागृती व्हावी एवढीच माझी अपेक्षा, बाकी काहीच नाही.
आणि याला आहे ना आता जी काही भरपाई मिळणार आहे ना, तो ती सगळी भरपाई या, ही डोनेशन कशाला देणार आहे?
डोनेट करणार आहे मी मेडिकल निग्लिजन्स विक्टीमला.
मेडिकल निग्लिजन्सच्या जेवढ्या केसेस होतील त्या केसेसमध्ये लढणाऱ्याला जर काही मदत लागली तर त्याच्यातनं तो त्यांना मदत करणार.
हो.
हा,
ही महाराष्ट्र टाइम्सची न्यूज. पदवी नसतानाही प्लॅस्टिक सर्जरी, डॉक्टर दाम्पत्यावर गुन्हा दाखल.
म्हणजे मटा, सकाळ सगळ्यांना बातम्या पण येऊन गेल्या त्याच्या, तरी तो घाबरत नाही. म्हणजे हा सराईत आहे, सराईत गुन्हेगार आहे.
सराईत.
MBBS असून सराईत गुन्हेगार झालाय. MBBS लोक करोडो रुपये खर्च करून पोरांना MBBS बनवतात आणि हा MBBS होऊन झाला क्रिमिनल. आणि बायकोलाही घेतलंय ओढून त्याच्यात आणि दोन्ही पोरं पण दमदाट्या करीत फिरतात.
त्यांना क्रिमिनल बनवलं.
त्यांनाही क्रिमिनल बनवून राहिला.
आपले महानगरचे न्यूज. त्वचारोग तज्ज्ञ असल्याचे भासवून डॉक्टर दाम्पत्याने केली रुग्णाची आर्थिक त्यांनी फिजिकल फसवणूक टाकायचं राहिलं लिहायचं, पण मानसिक आणि शारीरिक त्रासही दिला. ही सकाळची न्यूज. बोगस त्वचारोग तज्ज्ञाचं बिंग फुटलंय, दाम्पत्यावर गुन्हा दाखल. आणि ही भावे सरांनी त्यावेळेस लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्यावेळेस लाईव्ह केलं होतं, तर त्याचे हे
कधी केलं होतं हे live?
Niphad तालुक्यात केलं होतं, निफाड.
ज्या दिवशी FIR register झाला, I think त्याच्या दुसऱ्या दिवशी केलं होतं वाटतं.
म्हणजे त्यावेळी भावे सर बरोबर होते ना, आज पण भावे सर तुमच्या बरोबर ठामपणे आहे.
एक्झॅक्टली.
हे काय UPI transaction?
हे बाकी तर UPI transaction receipt.
बरं, आता मेन घ्या सर, एकदम फास्ट.
शेवटचं दाखवतो.
नाही, नको आता, बस. काय?
हे प्रिस्क्रिप्शन्स त्यांचे.